पोंगेझरा फार्मर प्रोड्यूसर company limited, Ghoti, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया यांच्या वतीने माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्पांतर्गत उभारण्यात आलेल्या घाणीचे खाद्यतेल, धान प्रतवारी युनिट, सेंद्रिय खत निर्मिती आणि पशुखाद्य प्रकल्पांचा भव्य उद्घाटन सोहळा तसेच शेतकरी मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा भव्य कार्यक्रम दिनांक 30 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता दरम्यान पोंगेझरा फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या परिसरात पार पडणार असून या सोहळ्याला जिल्हा, तालुका तसेच प्रदेशातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून गोंदिया जिल्ह्याचे जिल्हाधिकारी प्रजित नायर हे उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या शुभहस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन होणार आहे. कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून आमदार राजकुमार बडोले, मोरगाव अर्जुनी विधानसभा क्षेत्र, आमदार विजय रहांगडाले, तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्र, आमदार विनोद अग्रवाल, गोंदिया विधानसभा क्षेत्र हे उपस्थित राहणार आहेत. तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून उमेश घाटगे, विभागीय कृषी संचालक, नागपूर विभाग, प्रज्ञा गोडघाटे, नोडल अधिकारी, विभागीय अंमलबजावणी कक्ष नागपूर, अजित आडसुडे, प्रकल्प संचालक, आत्मा गोंदिया, निलेश कानवाडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी गोंदिया हे मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमाला अनिकेत टाकरखेडे, नोडल अधिकारी, जिल्हा अंमलबजावणी कक्ष गोंदिया, महेंद्र ठोकडे, उपविभागीय कृषी अधिकारी गोंदिया, प्रज्ञा भोकरे, तहसीलदार गोरेगाव, लालन राजपूत, तालुका कृषी अधिकारी गोरेगाव, रामेश्वर पिपरेवार, ठाणेदार गोरेगाव, HV Gautam, गटविकास अधिकारी गोरेगाव, तसेच तेजस्वी टेकाम, सरपंच, ग्रामपंचायत घोटी यांच्यासह गोरेगाव तालुक्यातील आणि गोंदिया जिल्ह्यातील विविध पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी आणि प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित राहणार आहेत. याप्रसंगी शेतकरी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन देखील करण्यात आले असून कृषी क्षेत्रातील आधुनिक तंत्रज्ञान, सेंद्रिय शेती आणि मूल्यवर्धनाबाबत मार्गदर्शन करण्यात येईल. सदर कार्यक्रमाला सर्व शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पोंगेझरा फार्मर प्रोड्युसर कंपनीचे लिमिटेडचे संचालक सुरेंद्र होमराजजी बिसेन यांनी केले आहे. हा कार्यक्रम पोंगेझरा फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड, कुऱ्हाडी, घोटी, तालुका गोरेगाव यांच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे.